मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
2 तास मोबाईल बंद उपक्रम यशस्वी. मनपा शिक्षण अधिकारी श्री.बी.टी. पाटील यांच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक. मनपा शिक्षण अधिकारी श्री.बी.टी. पाटील यांनी अनोखा उपक्रम सुरू केला असून सायंकाळी 7 ते 9 दरम्यान TV आणि मोबाईल बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमामध्ये नाशिक शहरातील अनेक शाळा सहभागी झाल्या आहेत. त्यामुळे हा यशस्वी उपक्रम झाला आहे. सायंकाळी विद्यार्थी आणि पालक संवाद वाढावा, आई वडील आणि मुलांचे आपापसातील प्रेम वाढावे, मुलांना अभ्यासात रुची वाढावी आणि ते मोकळ्या पद्धतीने अभ्यास करतील किंवा सायंकाळच्या वेळी ते आपल्या आईवडिलांशी संवाद साधतील आणि मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढेल, यासाठी या उपक्रमाचे आयोजन मनपा शिक्षणाधिकारी बी.टी. पाटील यांनी केले आहे. आठवड्यातील एक दिवस दप्तरमुक्त शनिवार हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. तोही उपक्रम यशस्वी झाल्याने तो उपक्रम महाराष्ट्र शासनाने सर्व शाळांसाठी लागू केला आहे. त्यामुळे बी.टी. पाटील यांचे सर्व स्तरातून पालक, विद्यार्थी, सामाजिक संस्था यांनी अभिनंदन केले आहे. तर सावरकर नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनामध्ये इंदुरीकर महाराज यांनी नागरिकांना आपल्या कीर्तनातून या उपक्रमाचे महत्त्व सांगितले. शिक्षण अधिकारी श्री.बी.टी. पाटील यांचे अभिनंदन केले, असे सामाजिक कार्यकर्ते श्री बाळासाहेब जाधव यांनी सांगितले आहे.
नाशिक महानगरपालिका PT साहेब यांनी सायंकाळी 7 ते 9 TV व मोबाईल बंदीचा निर्णय घेतला, कौतुक करण्यासारखी गोष्ट. आणि महिला पुढे 2 तास घरात मोबाईल बंद ठेवायचा. आता एक मी आहे, मी मोबाईल वापरत नाही, आपली परिस्थिती नाही. मी मोबाईल, माझा जगाचा काही संबंध नाही. आपल्याला व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, स्पीड टच नाही, कोण मेलं तपास नाही, कोण आलं तपास नाही. ज्याला गरज आहे तो आपल्या घेईल. आहे तो मोबाईल मी कधी विकत नाही घेतला, कधीच नाही, अजून नाही. कोणत्या उद्घाटनाला गेलो दुकानच्या, ते एवढंच देते, एवढं 2 वर्ष झाले. 1200 रुपयाला 3 वेळा कार्ड टाकलं वर्ष फ्रीला फ्री असं तेवढं. आणि मोबाईल
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.